महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्रोतावता जय जय रघुवीर समर्थ, पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पार्वतीपते शिव हर महादेव.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हर हर महादेव.
गणेशाय नमः. श्री चंडिकाय नमः. कनकादिक म्हणती सुतासी, सुरत राजा म्हणे मेघाऋषी, विचित्र हे आख्यानामासी निरूपिले स्वामिया. देवीचे हे चरित्र आघात, त्यात रक्तबीजांचा वध, तो आम्ही ऐकिला सावध, चित्त आपुले करुनिया.
सर्वप्रथम ग्रंथकर्ते गणपतीला वंदन करून सांगतात, मेधा ऋषी शिष्यांना कथा सांगतात आणि म्हणतात, बाबा आम्ही जी मागच्या अध्यायामध्ये आपली कथा केलेली आहे, हे रक्तबीजाची कथा केलेली आहे आणि ती कथा आम्ही समजा चित्त मन तन समजा जागेवर ठेवून आम्ही चित्त हे कथा ऐकलेली आहे.
पुन्हा ऐकवया लागून चित्तसे माझे मन, रक्तबीज पावनी अमरण, पुढे काय वर्तले.
बघा, शिष्य गुरुंना प्रश्न विचारतात की पुन्हा अजून आमच्या मनामध्ये एक इच्छा राहिलेली आहे की पुढे अजून रक्तबीज मारल्याच्या नंतर पुढे अजून काय होतंय, पुढची कथा आम्हाला सांगा, असं शिष्य गुरुंना विनंती करतात.
शुंभ निशुंभ दोघे परम, काय करीत झाले वर्म, त्याचा मायुध धर्म निरूपावा स्वामिया.
शुंभ आणि निशुंभ नावाचे हे दोन दैत्य होते. हे रक्तबीज मारल्याच्या नंतर पुढे काय करतात, पुढे त्यांची कथा काय होती हे आम्हाला ऐकण्याची इच्छा झालेली आहे, असं शिष्य गुरुंना विचारता विचारित आहेत.
ऋषी म्हणे नृपा लागुनी, आता सावध व्हावे म्हणी, रक्तबीज पडता रणी, सर्व सैन्य विध्वंसिले.
बघा, गुरु सांगतात, बाबांनी तुमचं चित्त जागेवर ठेवा. अजून मी सांगतो, ज्यावेळेस रक्तबीज मारला ना त्यावेळेस समजा सैन्य समजा जागेवर पडलेलं होतं आणि मी आता इथून पुढची कथा तुम्हाला अजून सांगतो, असं गुरु शिष्यांना सांगतात.
नाश झाला हे पाहून क्रोधे भरला शुभदान, रागे निसू निसुंबई तत्क्षण युद्धा लागी निघाला.
बघा, ज्यावेळेस रक्तबीज मरण पावला त्यावेळेस निशुंभ नावाचा जो दैत्य होता ह्याला सुद्धा फार राग आलेला आहे आणि तो रागाच्या तावामध्ये तो सुद्धा युद्ध करण्यासाठी तयार झालेला आहे.
त्याच्या उभय भागी अग्न पृष्ठी असंख्य निघाले असुर जेथी, क्रोधे चावून ओष्ट पुष्टी देवीवरी चालिले.
बघा समजे राक्षस जेवढे क्रोधी होते, जेवढे रागानं जेवढे त्याचं सैन्य होते, एवढे रक्तबीज मेला म्हणून रागानं लाल बुंद झालेले आहेत आणि रागाच्या ह्याच्यामध्ये देवीसोबत युद्ध करण्यासाठी निशुंभ आणि त्याचं सैन्य निघालेलं आहे.
भुवई घेऊन असुर सेना क्रोधे निघाला जाता जाना, युद्ध घेऊन मात्र गणा देवीवरी धावला.
बघा समजा सैन्य घेतलेला आहे, तो रागानं लाल झालेला आहे आणि आता ह्या देवीसोबत आपण युद्ध करू, ह्या देवीला आपण मारू असं म्हणून तो असुर देवीसोबत युद्ध करण्यासाठी केलेला आहे.
तेव्हा शुभ निशुंभाचे युद्ध देवीवरी झाले निकराचे, भये करुणी सकळ देवाचे धैर्य खचले सर्वही.
बघा ज्यावेळेस हे दोन दैत्य रणभूमीमध्ये आलेले आहेत युद्ध करण्यासाठी, त्यावेळेस देवदिक होते ह्यांना सुद्धा भीती वाटली की आता ही दोन महाअसुर आलेले आहेत, पुढे काय होतं हे बघण्यासाठी देव सुद्धा भयभीत झालेले आहेत.
बाण पर्जन्याच्या धारा त्या माझी शिरे वर्षती घरा, आसूत जळाचे एक सरा चालिले पुर तुंबळ.
बघा जसं काही नदीला पूर आलेला असतो ना, तसं त्या असुरांचे मोठमोठे जेवढे असुर होते तेवढे बाण घेऊन देवीवर बाण हे करण्यासाठी निघालेले आहेत आणि तयार झालेले आहेत.
गज तुरंग रथासहित पराळतीही चालिले वात, असंख्य असुराचा होय घात प्रळय थोर वर्ष.
बघा ज्यावेळेस त्यांनी बाण सोडले त्यावेळेस देवीने सुद्धा युद्ध करायला चालू केलेलं आहे. जेवढे अनेक असुर मरण पावलेले आहेत, जसं का तिथं पूर वाहतोय एवढं त्या रणभूमीमध्ये ती अशी दशा झालेली आहे.
देवीने सोडून आपले बाण छेदिले दैत्याचे शरनिर्वाण, शुभ निशुंभाच्या अंगी जाण ताडन करीती झाली.
बघा देवीने सुद्धा युद्ध करण्यासाठी धनुष्यबाण हातामध्ये घेतलेला आहे आणि आपला धनुष्यबाणाने देवीनं बाण सोडलेला आहे, त्यांचं सैन्य मरण पावलेलं आहे. आणि शुंभ आणि निशुंभ हे दोन जे दैत्य होते ह्यांच्यावर सुद्धा देवी यांच्या समोर युद्ध करण्यासाठी आलेले आहे.
खडग घेऊन तीव्र धारा निशुंभ धावणी सत्वर, क्रोधे सिंहाच्या मस्तकावर ताडन करिता झाला.
बघा ज्यावेळेस निशुंभ नावाचा दैत्य मातला ना, त्यानं हातामध्ये खडग घेतलं आणि देवी ज्या सिंहावर बसलेली होती त्या सिंहावर ते खडग फेकून मारलेलं आहे. त्यावेळेस देवी पुढे काय करते?
मग देवीने तीव्र सरे करून खडग पाडीला छेदुनी, अष्टचंद्र रेखिता जाण ऐसी ढालही छेदिली.
बघा जसे काही चंद्र जवळ आले, अनेक चंद्र जवळ आले, तसं देवीनं ढाल अंगावर फेकली आणि जे जे खडग आलेलं होतं सिंहाला मारण्यासाठी ते खडग देवीनं छेदलेलं आहे. त्याचं त्या खडगाचं नाव निवारण देवीनं केलेलं आहे.
ढाल तलवार छेदिली पावनी शक्ती मोकलिली, जिची त्रिलोकी प्रभा पडली कडकोळणी आली ती.
बघा त्यावेळेस जे ढाल तलवार ती दैत्यानं मारा फेकलेलं होतं ती देवीनं संहार केलेला आहे आणि जशी की आकाशामध्ये वीज कडकडती तसा आवाज झालेला आहे.
तव त्या शक्तीचे पाहून देवीने सोडिले सुदर्शन, वरचे वरी द्विधा करून क्षण मात्रे टाकिली.
बघा देवीनं बघितलं आहे दैत्यराज युद्ध करण्यासाठी आलेला आहे. देवीनं जे हातामध्ये आपलं सुदर्शन चक्र होतं ना, ती चक्र त्या असुरावर सोडलेलं आहे आणि ती चक्र अनेक दैत्यांचा नाश करीत आहे.
निशुंभ क्रोधवला ते अवसरी त्रिशूळ टाकिला देवीवरी, देवीने तो मुष्टी प्रहारी चूर्ण केला क्षणार्धे.
बघा निशुंभ नावाचा दैत्य होता, त्यानं त्रिशूळ त्याच्या हातामध्ये होता, तो देवीवर फेकलेला आहे आणि देवीनं ती त्रिशूळ आलेला बघितला, एक बुक्की मारली आणि एका बुक्कीमध्ये ती त्रिशूळ सुद्धा भुगा केलेला आहे.
मग गदा तोडून असुर टाकिता झाला देवीवर, ती देवीने त्रिशूळे सत्वर भस्म केली क्षण मात्रे.
बघा त्या असुरापाशी काही अनेक शक्ती शक्तिमान असुर होता. त्या असुरानं पहिल्यांदा त्रिशूळ फेकलं, ढाल फेकली, आता त्याच्या हातामध्ये गदा होता, तो गदा देवीवर फेकलेला होता आणि त्या गदेचा सुद्धा देवीनं संहार केलेला आहे.
त्यानंतर परशु घेऊन धावता झाला ते क्षणी देवीने तीव्र बाण मारुनी भूमीवरी मूर्छित पाडिला.
बघा त्यानंतर त्या असुराच्या हातामध्ये अनेक शक्ती होत्या, त्याच्यापैकी एक परशु नावाचा अस्त्र तिच्या त्याच्यापाशी होतं, ते परशु फेकलेला आहे आणि देवीने त्या परशुचा सुद्धा संहार केलेला आहे.
निशुंभ पडता भूमीवरी क्रोधे शुभ धावला सत्वरी, बैसोन या रथावरी आयुधे करी करात.
बघा ज्यावेळेस निशुंभ दैत्य भूमीवर पडलेला आहे, चक्कर येऊन पडला, त्यावेळेस त्याच्या भावाला सुद्धा राग आला. शुंभ नावाचा त्याचा दैत्य भाऊ होता, तो रागाने लाल झाला, रथामध्ये बसला आणि तो सुद्धा युद्ध करण्यासाठी देवीच्या समोर येत आहे.
अष्टभुवन तया लागून त्याचा तुल अष्टायुध जाण, त्याही व्यापून सर्व गगन शोभता झाला ते काळी.
बघा तो काही साधा सुद्धा नव्हता, अष्टभुवनामध्ये त्याच्यासारखा शूरवीर कुणीच नव्हता. तो सुद्धा त्याचं सैन्य तयार घेतलेला आहे आणि तो सुद्धा देवी समोर युद्ध करण्यासाठी आलेला आहे.
शुंभालाय देखून देवीने शंख वाजविला पूर्ण, धनुष्य तदक्ष कार्य करून ब्रह्मांड ते गाजविले.
बघा बघा देवीनं तो दैत्य आलेला बघितला आणि दैत्य आल्यानंतर देवी सुद्धा युद्ध करण्यासाठी तयार झालेला आहे. देवीनं मोठ्यानं आपल्या हातामधला शंख होता, त्या शंखाची गर्जना केली आणि त्या शंखाच्या आवाजानं संत भूमंडळ थरथर असं कापू लागलेला आहे.
त्यात घंटानादाचा ध्वनी नाद भरला द्विज द्विज करणी, तो नादासुर ऐकोनी पाठी दगडी शंभूच्या.
बघा देवीचे पशी देवीपाशी घंटा होता, तो घंटा सुद्धा देवीनं तो असुर दिसल्याबरोबर वाजवाय चालू केलेला आहे आणि त्या घंट्याचा सुद्धा आवाज खणखण खणखण असा त्रिभुवनामध्ये ते घंट्याचा आवाज घुमत आहे. असं ती देवी युद्धासाठी तयार होत आहे.
त्यात वाद्यांचा हो घोषापर असुर गर्जती भयंकर, सर्व मृत्यू पाताळ अंबर नादे भरले सर्वही.
बघा त्यावेळेस ते असुर सुद्धा मोठमोठ्यानं आरडायला लागलेले आहेत, मोठमोठ्याने किरुळ्या ठोकीत आहेत, आवाज देत आहेत आणि त्यांच्या आवाजानं स्वर्ग मृत्यू पाताळ हे सुद्धा थरकाप झालेले आहे. असं भयंकर युद्ध देवी सोबत ते दैत्य करीत आहेत.
त्यात सिंहाची आरोही नाद भरला ब्रह्मांड गोळी, प्रतिध्वनी अंतराळी भयंकर झाला.
बघा बघा देवीने तर शंख वाजवला, पण देवी ज्या वाहनावर बसले होते ना त्या सिंहानं सुद्धा मोठ्यानं डरकारी फोडलेले आहे आणि सिंहाची डरकारी ऐकून त्रिभुवन सुद्धा थरथर कापू लागला आहे. त्याची आरोळी, सिंहाची आरोळी अशी वापस जणू प्रतिध्वनी येतोय असं वाटत आहे.
पृथ्वी थरारली अंतरी शेष टाको पाये सत्वरी, चतुर्भुज लोकाग्नी तरी प्रलय काळ वर्तला.
बघा बघा पृथ्वी सुद्धा थरकाप लागलेले आहे सिंहानं आरोळी ठोकल्याबरोबर. तिला वाटतं जणू काय प्रलयकाल जवळ आला, ही सृष्टी बुडती का काय असं पृथ्वीला सुद्धा वाटत आहे आणि पृथ्वी सुद्धा थरकाप झालेली आहे.
त्या द्विगज झाले मूर्छागत इतरांचा झाला अंत, गत प्राण असंख्यात दैत्य झाले ते काळी.
बघा हे गर्जनाचा आवाज ऐकल्याबरोबर जे अर्धे दैत्य आलेले होते ना ते दैत्य मरण पावले, भिवूनच मेले. काय जमत तर आवाज ऐकूनच मेले, बाबा पुढे काय होतं हे तर काही मागच मेले. असे त्या युद्धामध्ये प्रसंग झालेला आहे.
त्यात काली उड्डाण करून दोही करावे उभारून, आकाश पृथ्वी ते ताडण करीती झाली ते काळी.
बघा त्यावेळेस तिथं लगेच कालिका कालिका आलेली आहे आणि तिने सुद्धा उड्डाण करून जणू काही स्वर्ग मूर्ती पाताळ एकच व्यापलेलं आहे असं तिने विक्राळ रूप घेऊन तिथं कालिका माता सुद्धा आलेली आहे.
ब्रह्मांड गर्जिले आयसा नाद पूर्वी झाला तो प्रसिद्ध, कालीची गर्जना गाद पूर्वनाद लोपला.
बघा कालिका माता सुद्धा तिथं युद्धामध्ये आलेली असते आणि तिने सुद्धा मोठ्यानं अशी आरोळी ठोकली आणि कालिका मातेची आरोळी ऐकून ब्रह्मांड सुद्धा थरकाप झालेला आहे. असं युद्धासाठी संधी तयार झालेले आहेत.
त्यात शिवदूतीची गर्जना त्रास पावली असुर सेना, क्रोधावला शुभराना मारू पाहे देवी ते.
बघा हे ज्यावेळेस गर्जना केली ना त्यावेळेस बाकीचे जे असुर होते ना ते थरकाप झालेले आहे, पण जो शुंभ नावाचा असुर अजून जिवंत होता तो रागानं लाल झालेला आहे आणि तो म्हणतो मी आता ह्या युद्धासाठी मी हिच्यासोबत युद्धच करणार असं म्हणतो, देवीसमोर युद्ध करण्यासाठी येत आहे.
देवी म्हणे तयाला गुण तिष्ठ तिष्ठ असुरासून, सर्व देवानी मिळून जय शब्द केला ते दवा.
बघा देवी म्हणते असुरा तू सावध राहा, आता सर्व देवांनी मिळून मला जे सांगितलेलं आहे, तुला सांगितलं होतं तू पाताळामध्ये जा, तू राज्य कर, तू काही महादेवाचं सुद्धा ऐकलं नाही, तू आता सावध हो आणि माझ्यासोबत युद्ध करायला तयार राहा.
शुभ धावून तीव्र शक्ती टाक शुभ शुंभ शुंभ धावून तीव्र शक्ती टाकता झाला देवीवरती, जिच्या ज्वाळा आकाशी धावते प्रलयाग्नी सारिख्या.
बघा, सुंबानं सुद्धा त्याच्या हातामध्ये जी शक्ती होती ती शक्ती सुंबानं फेकलेली आहे आणि देवीनं सुद्धा अग्नी सोडलेला आहे. जणू काही त्याच्या ज्वाळा त्या अग्नीच्या ज्वाळा आकाशापर्यंत जात्यात असा देवीनं सुद्धा शक्ती सोडलेली आहे.
तैसीच देवीने शक्ती सोडून तिचे केले निवारण, शुंभाच्या सिंहनाद करून लोकत्रय व्यापिले.
हलू नको ना.
बघा, जसं देवी शक्ती सोडते ना तसं सुंभ दैत्य सुद्धा ते काही साधे सुधे असुर नव्हते. आपल्यासारखे काय म्हणत काय आम्हाला काय देवाचं हे आहे, आम्ही काय देवाला भेटतात का, पण थोडा काटा घुसला की देवा करतात. ती काही साधे असुर नव्हते, देवाला सुद्धा म्हणत होते मी तुला घाबरत नाही. देवीनं युद्ध सोडलं, देवीनं चक्र सोडलं की त्यानं सुद्धा तिकडून शक्ती सोडलेलीच आहे. असं भयंकर युद्ध होतंय तिथं.
त्याच्या सैन्याचा शब्द दारून मारा म्हणून उठला जाण, निशुंभाच्या शब्दाचे जिंकून शब्द झाला त्रिलोकी.
बघा, तो असुर सुद्धा त्याच्या सैन्याला मारा म्हणतोय, हिला युद्ध करा म्हणतोय, माझ्या भावाला हिला मारलेला आहे असं म्हणतो, युद्ध करण्यासाठी तयार झालेला आहे.
शुंभे असंख्य बाण सोडिले, देवीने छेदून टाकिले. देवीने सहस्त्र शरके वाहिले, शुभे शुंभे छेदिले क्षण मात्रे.
बघा बघा बघा, देवाने त्या दैत्याने सुद्धा बाण सोडलेले आहेत आणि जिकडून तेवढे दैत्याचे बाण येते तेवढे त्या दैत्याचे बाण देवीने सुद्धा छेदन केलेलं आहे. अशा प्रकारे देवी युद्ध करीत आहे.
मग देवी देवी क्रोध पावती पाहुनी शूळ मारिती झाली ते शनी, तेने शुंभ मूर्छा येऊनी भूमीवरी पडियला.
बघा, देवीने सुद्धा हातामध्ये ते शूर होता, ते देवीला राग आलेला आहे आणि आपल्या हातामधला शूर त्या दैत्यावर मारल्याच्या नंतर तो मूर्छित येऊन म्हणजे चक्कर येऊन तो खाली पडलेला आहे.
तितक्यामध्ये जाण निशुंभ झाला सावधान, मग हाती धनुष्य घेऊन बाण सोडी चपलते.
बघा बघा, एक दैत्य चक्कर येऊन पडलेला आहे. त्यावेळेस लगेच त्याचा दुसरा भाऊ इकडे लगेच सावध झाला, त्याचं नाव निशुंभ होतं. त्यानं सुद्धा धनुष्यबाण घेतला आणि तो डबल देवीसोबत युद्ध करण्यासाठी तयार झालेला आहे.
खंडिते ते माने कानिते कानिते सिंहाने शक्ती ते असंख्य बाण मारून त्वरिते व्याप्त करिता झाला.
बघा, त्याने सुद्धा धनुष्यबाण हातामध्ये घेतलेला आणि असंख्य बाणामध्ये ज्या बाणाची गणितच करता येत नाही असे बाण त्यानं कालिका मातेवर सोडलेले आहेत.
आणि शुंभ असा अत्यंत मायावी जाण दशस्त्र भुज करून दहा सहस्त्र चक्रे सोडून देवी झाकेली तयाने.
बघा तो निशुंभ दैत्य सुद्धा मायावी होता. जसं महिषासुरानं रेडेचं रूप घेऊन आलेला होता ना, त्यानं सुद्धा हजारो हातात तयार केलेले आहे आणि हजारो हातामधले धनुष्यबाण चक्र जे काही असते ते देवीवर त्यानं फेकलेले आहे.
तेव्हा देवी क्रोध पावनी असंख्य बाण सोडिती झाली. द दशस्त्र चक्रे छेदिली क्षण मात्र न लागता.
बघा देवीला सुद्धा खूप राग आलेला आहे. या असुरानं रूप पालटलेले आहे. एक हजार हाताने त्यानं बाण सोडले, देवीनं सुद्धा तेवढेच बाण सोडले. त्याची जेवढी शक्ती होती, त्या असुराचे जेवढे अस्त्र होते तेवढे देवीनं एका क्षणामध्ये असे भंग करून टाकलेले आहेत.
आणि आपले बाणे करून टाकिले त्याचे शर छेदून. निशुंभ क्रोधायमान गदा घेऊन धावला.
बघा ज्याने स्वतःची ही झाल्याच्या नंतर जसं ला ही होती ना, तसं त्या दैत्याला राग आलेला आहे. माझं जेवढी मी शक्ती सोडून तेवढी ही बाई एकटी बाई असताना माझं नष्ट करते. मी आता गदा घेतो आणि गदेने ह्या बाईला मारतो म्हणून दैत्य गदा घेऊन त्या देवीवर धावत गेलेला आहे.
गदा प्रेमुनी चंडिकेवरी निशुंभ तेव्हा गर्जना करी. देवीने तीव्र खडगधारी गदा छेदुनी पाडिली.
बघा ज्यावेळेस दैत्य मोठ्यानं आरडाला आणि गदा घेऊन गेला आणि गदा देवीवर फेकल्याच्या नंतर देवीनं आपल्या हातामधलं खडग त्या गदेवर फेकलेलं आहे आणि त्या गदेचा सुद्धा चकनाचूर केलेला आहे.
इतक्यात घेऊन या शूळ निशुंभ धावला तत्काळ. तव देव देवीने हृदय कमळ शूळ घेऊन फोडिले.
बघा देवीनं सुद्धा तो दैत्य रागानं आलेला होता, आपल्या हातामधला जे शूळ होता त्या दैत्याच्या हृदयामध्ये मारलेला आहे.
त्याच्या भिन्न हृदयापासून दुसरा निशुंभ झाला जाण. महापराक्रमी महापराक्रमी बल संपन्न तिष्ठ तिष्ठ बोलिला.
बघा त्याच्या त्याचं हृदय देवीनं फोडलेलं आहे. त्याच्या छातीमध्ये ती शूळ घुसल्याच्या नंतर त्याच्यातून अजून एक निशुंभ त्याच्यासारखा शक्तिवान, त्याच्यासारखाच बलवान असा तो दैत्य प्रगट झालेला आहे.
गर्वेची चंडिकेने हास्य करुनी क्रोध खडग मारी मारिला धावनी. निशुंभाचे मस्तक छेदुनी धरणीवरी पाडिले.
बघा देवीला राग आलेला आहे. देवीनं आपलं खडग घेतलं आणि खडग फेकून मारल्याच्या नंतर ते दैत्य निशुंभ नावाचा जो दैत्य होता त्याचं मस्तक धडाच्या आड वेगळं झालेलं आहे.
तेव्हा सुरदळी हाहाकार आकांत वर्तता झाला थोर. निशुंभ राज महासुर समरंगणी पडियला.
बघा जेवढा त्याचा सैन्य होता, जेवढी त्याची प्रजा होती तेवढ्यामध्ये हाहाकार झाला. आमचे महाराज वारले, आमचा मालक आमचा मालक रणभूमीमध्ये मरण पावलेला आहे, धरणीवर पडलेला आहे, असा हाहाकार सर्व रणभूमीमध्ये झालेला आहे.
नव कोटी मूर्ती समवेत चौसष्ट कोटी चामुंडा सहित देवी रणांगणी विलसत आनंद शक्ती विनिधी.
बघा जेवढ्या रणभूमीमध्ये नऊ कोटी होते, चामुंडा जी होत्या तेवढ्या आनंदीमय झालेल्या आहेत, त्यांना आनंद झालेला आहे. निशुंभ नावाचा दैत्य रणभूमीमध्ये पडला म्हणून जेवढे युद्ध करायला होते त्यांना आनंद झालेला आहे.
सर्व स्वर्गलोकी आनंद थोर देव वर्षती पुष्प देव वर्षती पुष्पभार लागला वाद्यांचा गजर स्वस्त करीती सर्वही.
बघा देवादिकांना सुद्धा स्वर्गामध्ये सुद्धा आनंद झालेला होता, कारण ह्या दैत्यानं खूपच त्रास दिलेला होता. त्यानं त्रास दिल्याच्या नंतर देवादिकांना सुद्धा आनंद झाला आणि देवादिकांना सुद्धा आपल्या विमानातून आकाशामधून पुष्पवर्षाव करून देवीच्या अंगावर टाकलेला आहे.
त्यानंतर देवी वाहन सिंह क्रोधावला दारुण असंख्य असुराचे भूष भक्षून टाकिता झाला क्षण मात्रे.
बघा त्या ठिकाणी ती रक्त मेल्याच्या नंतर देवीचा जो वाहन होता, देवीचा जो सिंह होता ना, ह्याला प्रचंड राग आलेला आहे आणि त्याच्या रागाच्या याच्यामध्ये जे असुर होते त्या असुरांना खात आहे, रागा रागामध्ये त्या असुरांना मारित आहे. असं तो सिंह रागानं लाल झालेला आहे.
तैसीच काली शिवदूती झाली झाली असुरांचे भक्षिती कौमारी निरीने टाकोनी शक्ती कोट्यावधी मारिले.
बघा त्या ठिकाणी कालिका माता सुद्धा होती, तिला सुद्धा प्रचंड राग आलेला आहे आणि तिने सुद्धा जसं काही सिंह एखाद्या त्या प्राण्यावर हल्ला करतो तसा तिने सुद्धा त्या असुरांना मारित आहे, असुरांना खात आहे आणि ती दुसरी जी देवीची शक्ती होती ती अनेक असुरांना मारित आहे.
ब्रह्मशक्तीच्या मंत्रबळे असंख्यात ग्रासिले काळे महेश्वरींच्या त्रिशूळे भस्म झाले रणांगणी.
बघा महेश्वरी नावाची एक शक्ती होती महादेवाची, तिने तो सुद्धा त्रिशूल मारलेला आहे आणि तिच्या त्रिशूलानं सुद्धा अनेक दैत्य होते ते मरण पावलेले आहेत, जळून गेलेले आहेत.
महिषारूढ हे बाराही असुर मारिले तंड तुंड धागाई दैत्याते खंड विखंड पायी वैष्णवी करी चक्राने.
बघा ज्यावेळेस वैष्णवी माता तिथं होती तिने सुद्धा आपलं सुदर्शन चक्र सोडलेलं होतं आणि त्या दैत्य जे होते त्यांचे खांडोळे खांडोळे त्या सुदर्शन चक्रानं झालेले आहेत.
इंद्रशक्ती वज्र सोडून तेव्हा असुराची करी रण किती एक केले मरण दृष्टी पाय पाते नरसिंहच्या.
बघा इंद्राची सुद्धा इंद्रशक्ती होती, ती इंद्रशक्ती सोडल्याच्या असताना काही कित्येक असुर मरण पावले ह्याची काही गणितच करता येत नाही. असं इंद्रशक्तीने सुद्धा तिथं आपला पराक्रम दाखवलेला आहे.
किती एक नाश पावले किती कित्येक रणातून पा पळाले कित्येकांचे तुटून गेले हस्तपाद रणांगणी.
बघा अनेक सैन्य होतं, कोट्यावधी सैन्य होतं, त्यांची काही गणितच करता येत नाही. कुणी मरण पावलं, कुणाचे हात तुटले, कुणाचे कान तुटले, कुणाचे पाय मोडले आणि काय काय जण पळून गेले, अशी त्या रणभूमीमध्ये अवस्था झालेली आहे.
किती एक कालीने बक्षिले काही शिवदूतीने निवा निवा विनाशिले किती एक सिंहाने खादले विध्वंसिले सर्वही.
बघा कित्येक कित्येक राक्षस कालिका मात्यानं खाऊन टाकले, कित्येक राक्षस सिंहानं खाऊन टाकले, ह्याची काही गणितच करता येत नाही. असा प्रसंग त्या रणभूमीमध्ये झालेला आहे.
सर्व देवा हर्ष झाला मात्र मात्र गणाही आनंदला. असो या प्रकारे झाला निशुंभ वध त्या समयी.
बघा, त्यावेळेस निशुंभ नावाचा जो दैत्य होता तो मरण पावल्याच्या नंतर त्याचा एवढी कथा सांगितलेली असताना समजा देवादिकांना सुद्धा, अनेकांना, ऋषीमुनींना सुद्धा आनंद झालेला आहे.
आता पुढील अध्याय जाण सुवरणी पावेल मरण. हे मा सरस्वतीचे आख्यान सांगता झालो तुझ लागी.
बघा, ग्रंथकर्ते म्हणतात बाबा ह्या अध्यायामध्ये आपण निशुंभ नावाचा दैत्य मरण पावलेला आहे हे ऐकलं आहे, पण पुढच्या अध्यायामध्ये ह्याच दैत्याचा जो भाऊ होता शुंभ नावाचा, ह्याची कथा आपण पुढच्या अध्यायामध्ये ऐकणार आहोत.
हे महात्म्या सुरस बहुत तैशीच पवित्र निश्चित. श्रोत्या वक्त्याशी करुणी पुनीत सद्वासना पुरवी पये.
बघा, हे अध्याय जो कोणी ऐकणार त्याची सदवासना नाही, त्याच्या मनामध्ये वाईट विचार नाही येणार नाही आणि ज्याची काही काही मनोकामना असताना ते पूर्ण होईल असं मार्कंडेय ऋषी आपल्या शिष्यांना सांगत आहेत.
व्यासे जैसे वर्णन केले तैसेची येते निरूपिले. याच्या श्रवण पठन वहिले देवी संपुष्ट होतसे.
बघा, ग्रंथकर्ते सांगतात बाबा मी माझ्या मनाच्या ह्याच्यामध्ये काही सांगत नाही, जे व्यास ऋषींनी सांगितलेलं आहे, जे व्यास ऋषींनी अनेक ग्रंथामधली कथा सांगितलेली आहे त्याच कथेचा, त्याच ग्रंथाचा, जसा की देवी भागवत नावाचा ग्रंथ आहे त्याचाच भावार्थ मी एका श्लोकामध्ये या अध्यायामध्ये सांगत आहेत असं ग्रंथकर्ते सांगत आहेत.
त्या देवीशी नमस्कार माझ्या स्वत निरंतर. तिचे पदस्मरणी सादर राम मानसी लावी की.
बघा, जी काही त्रिभुवनी जी या त्रिलोकीची मालकीण आहे, जगत जगत जगजननी भवानी माता, तिच्या चरणावर माझा नस-, नमस्कार असो असं ग्रंथकर्ते सांगत आहेत.
इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मत्सरे देवी भगवती महात्मे महा सरस्वती आख्याने नमो नमो.
श्री ज्ञानदेव.